स्वामी समर्थ. हॅपी दीपावली. आजच्या ह्या शुभदिनी आपला लक्ष्मीपूजन झालेलं आहे आणि मी सांगितल्याप्रमाणे आज माझ्याकडेही लक्ष्मीपूजन झालेलं आहे. तुम्ही पाहू शकता, आपण जे पण केलेलं आहे ते सर्व मी देवीसमोर मांडलेलं आहे. श्री शब्दाचा मी जप केलेला आहे. महालक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी विष्णू वासुदेवाय भगवतेचा जप केलेला आहे. कुबेरांना, विष्णूंना आणि लक्ष्मींना आपल्या घरी या असं आमंत्रण काल आपण आधी दिलेलं होतं आणि आज त्यांचं स्वागत केलेलं आहे. आणि ह्या स्वागताच्या ह्याच्यात आपण खूप तयारी केली होती आणि ती तयारी आपल्याला इथे दिसून येते. तुम्ही पाहू शकता, मी सांगितल्याप्रमाणे तुम्हाला सगळ्या इथे झाडू आहे, छोटा झाडू, मोठा झाडू, खीर केलेली आहे. त्याचप्रमाणे छान डेकोरेशन केलेलं आहे, कलश ठेवलेला आहे, धने आहे, परत लवंग, इलायची असं सगळंच ठेवलेलं आहे. हा बघा, हा फराळ केलेला ठेवलेला आहे. महत्वाचं लाह्या आणि बत्ताशे, त्याच्याशिवाय लक्ष्मीपूजन होत नाही. आणि हे जे पण आपले गिफ्ट किंवा काय आलेलं आहे ते आपण मातेला ठेवलेलं आहे. आणि इथे बघा तुम्ही, मातेला मी छान गुलाबाचा हार वगैरे लावलेला आणि तिथे सजवलाय. गणेशजी आणि लक्ष्मींना आपल्याला इथे दिसून येत आहेत. अशा प्रकारे मी पूजा केलेली आहे. आजच्या ह्या शुभदिनी आपण इतकं सुंदर सगळं केलं असताना आपणही सजलेलो आहे. तुम्ही बघा, मराठमोळा माझा पेहराव झालेला आहे आणि आपली शान, महाराष्ट्राची शान पैठणी घातलेली आहे. आणि ह्या सगळ्या ह्याच्यात सुखाच्या समृद्धीच्या ह्याच्यामध्ये आपण आहोत. तर आजच्या या सुंदर दिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. आपल्याकडे अजून एक महत्वाची गोष्ट सांगायची आहे. जे पण आपण लवंग, इलायची, दालचिनी, पिवळे मोहरी आणि कॉईन, सिल्वर कॉईन जे पण आपण ठेवलेलं आहे ते ना उद्या सकाळी जेव्हा तुम्ही सगळा पूजेचं सामान हलवाल त्यावेळेला एक छोटासा पाऊच घ्यायचा आहे आणि त्याच्यामध्ये टाकायचं आहे. सुपारी आहे, लवंग आहे, दालचिनी आहे, पिवळे सरसो आहे म्हणजे राई आहे, एक सिल्वरचा कॉईन किंवा तुम्ही पैशाचा कॉईन टाकला तरी चालेल आणि याच्यामध्ये घालायचं आहे. आणि ही आपली जादुई पोटली आपण आपल्या तिजोरीत ठेवायची आहे. ह्या पोटलीला आपण जादुई का म्हणायचंय, कारण आपल्याला ही पोटली आपण आज अमावस्याच्या मुहूर्तावर आपण तिला पूर्णपणे देवीला समर्पित केलेल्या सगळ्या वस्तूंबरोबर ठेवलेला केलेले आहे आणि ते रात्रभर त्या मातेसमोर राहणार आणि त्याच्यानंतर ती आपण सकाळी आपल्या ह्या जादुई पोटलीमध्ये ठेवणार.
जे जिन्नस खराब होत नाही तेच ठेवायचं आहे. पहिलं म्हणजे सुपारी आहे, दालचिनी आहे, इलायची आहे, लव लवंग आहे, कॉईन आहे. ह्या वस्तू जरी तुम्ही ठेवला तरी चालेल. जर तुम्ही काळे तीळ ठेवले असतील तर काळे तीळ पण ठेवा, नाही ठेवले तरी चालेल. अशा प्रकारे ही छोटीशी पोटली करायची आहे आणि उद्या आपल्याला ती पॅक करून आपल्या तिजोरी किंवा बिझनेसच्या गल्ल्यामध्ये वगैरे ठेवायची आहे. आणि ह्या जादुई पोटलीचा आपल्याला पुढच्या वर्षापर्यंत काय रिझल्ट मिळतो हे आपण नक्कीच बघणार आहोत. सगळ्यांनी कमेंट करा ही जादुई पोटली तुम्ही बनवणार असाल तर. Thank you. Happy Diwali.